हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये. मी आहे पूजा. तर आज आहे शनिवार. तर आज तर शनिवारच आहे. तुम्हाला हा ब्लॉग कधी मिळणार ते मला काही माहीत नाही, म्हणजे कधी माझ्या ब्लॉगवर येऊन तुम्ही बघणार, त्या दिवशी काय वार असणार आहे ते तर मला माहिती नाही आहे, पण आज तर शनिवार आहे. तर शनिवार आहे आणि आज बघा किती वाजले आहेत, 1:45 झालेले आहेत, 1:45 होत आलेले आहेत. तर माझा आजचा ब्लॉग मी 1:45 वाजेपासून म्हणजे सुरू करते ॲक्च्युली. सगळं घरातली कामं वगैरे तर आवरली आहे, पण आजचा ब्लॉग शूट करायला थोडासा उशीर झाला, कारण की ना आज माझ्या मिस्टरांचं माझं थोडंसं भांडण झालं. ते का झालं ना ते थोडं पर्सनल कारण होतं, त्यामुळे झालं. होत असतं नवरा बायकोंमध्ये भांडण नाही झाले तर त्यांच्यामध्ये प्रेम कसं होणार ना, त्यामुळे तर माझा थोडीशी सकाळ आज थोडीशी भांडणामध्ये गेलेली आहे. आणि जे रिअल आहे ते रिअल आहे नाही का, खोटं कशाला बोलायचं. तर मग चला, आमचं भांडण पण झालं, short आउट पण झालं. आता ते गेले खाली बाईक वगैरे धुवायला. आज शनिवार असल्यामुळे त्यांना पण सुट्टी असते, वेदांतला पण सुट्टी असते. सकाळी पोहे वगैरे खाऊन झालेत माझे, आमचे नाश्ते वगैरे झालेत आणि आता चालली माझी दुपारची जेवणाची तयारी. तर आता तुम्ही म्हणाल की 2 वाजत आले आणि अजून स्वयंपाक वगैरे नाही. तर शनिवारी आमचा हळूहळू म्हणजे असंच थोडं थोडं जास्त स्पीडमध्ये काम नसतं, छानपैकी थोडंसं लेट उठणं वगैरे असं असतं फक्त शनिवारी. हां, शनिवारचा दिवस मी थोडी लेट उठत असते. कसं ना, आठवड्यातून एकदाच मला थोडं जास्त वेळ झोपायला मिळतं आणि ती पण झोप थोडी गरजेची असते ना. आपले आठवड्याचे सगळेच दिवस आपली धावपळ धावपळ नाही का, त्यामुळे म्हटलं की थोडंसं शनिवारी मी जरा आरामशीरच उठत असते. आणि चला तर मग आज मी काय शेअर करणार सोबत तुमच्या, तर आज दुपारच्या जेवणामध्ये असणारे शेवग्याच्या शेंगा, भात, पोळी, आपलं साधं भातच असं आपलं सिम्पलसं असं जेवण असणारे. तर म्हटलं चला मी शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी तयार करते, कशी असते आमच्याकडे, कोणत्या पद्धतीने आवडते शेवग्याच्या शेंगांची भाजी, ती तुमच्यासोबत शेअर करते. आणि बघूया आज दिवसभरामध्ये मी काय काय तुमच्यासोबत शेअर करण्यासारखं आहे ते नक्कीच करणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा. तर इथे बघा मी शेवग्याच्या शेंगा ह्या छानपैकी अशा म्हणजे सोलून आणि धुवून घेतलेल्या आहे. टोमॅटो घेतला, थोडासा लसूण क्रश करून घेतला म्हणजे ठेचून घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आणि इथे माझं पीठ पण मळून तयार आहे. तर चला, जरी 2 वाजलेले आहेत तरी खूप उशीर झाला आहे जेवण बनवायला, तर मी आता पटकन शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार करायला घेते. गॅस पेटवला आहे, कढई ठेवली आहे. आता आपण मुंगाची डाळ काढून घेतली मी, 2 लोकांसाठी सफिशियंट होईल अशी इतकी. घरामध्ये किती लोक आहेत त्याच्या क्वांटिटीनुसार आपण मुंगाची डाळ घेऊ शकतो. तर मी काय नाही थोडीशीच घेतली आणि मग तिला छानपैकी अशी धुवून घेतली स्वच्छ.
त्यानंतर मग आता कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकलं. उप्स, माझं तेल पण संपलं आहे, तर मी आता पिशवी फोडून घेते आणि तेल काढून घेते. किटली आता धुवायचीच राहिलेली आहे, किटली धुवून घेईल नंतर हे तेल संपल्यानंतर. आणि ह्या तेलाच्या पाऊचचं मी काय करणार आहे ना, ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल शेवटला, त्या पाऊचचा मी कसा उपयोग करते. आपल्या इकडं तेल कढईमध्ये मस्तपैकी तापलेलं आहे छान कडक. त्यानंतर मग त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकली. त्यानंतर आपला ही कोथिंबीर मला तेलामध्ये टाकायला फार आवडते, म्हणजे छान वास येतो. तुम्ही पण एकदा ट्राय करा, छान वास येतो कोथिंबीर तेलामध्ये फ्राय केल्यावर. आणि मग लसूण छानपैकी परतवून घेतला. मला थोडासा ना लसूण असा करपूस करपूस असा ब्राऊन कलर आल्यावरच आवडतो, थोडासा जळेल जळेल नाही का, असा खूप पण नाही जळू द्यायचा, नाही तर भाजी जळेल जळेल लागते नाही का. मग त्यानंतर हळद, मिरची असे 2-3च इंग्रिडियंट्स म्हणजे वस्तू वापरून मी ही भाजी तयार करते, पण टेस्टला खूपच छान होते. आणि तुम्हाला माहितीच असणार आहे आपल्या शेवगाच्या शेंगांचा आयुर्वेदिक खूप उपयोग आहे आणि औषधी उपयोग आहे, गुणकारी आहे. शरीरामधील रक्ताचं प्रमाण वाढवायला पण आहे ना आपल्या शेवगाच्या शेवगा खूप मदत करतात. तर माझं तरी म्हणणं आहे की सेवन करत जा, म्हणजे खात जा शेवगाच्या शेंगा. ज्यांना आवडत नाही शेवगाच्या शेंगांचे वेगवेगळे पण प्रकार बनतात, ते पण तुम्ही करून जर लहान मुलांना खाऊ घातले ना तर त्यांच्या हेल्थसाठी सुद्धा ते खूप छान असतात. शेवगांच्या शेंगांचा पराठा तर तुम्ही ऐकलं आहे की नाही माहीत नाही मला, आपले मोदीजींनी सांगितलं आहे. I don't know तुमच्यापर्यंत ती माहिती आली की नाही. मी कधी तयार केला तर तो नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. त्यानंतर मुंगाची डाळ वगैरे टाकून असं ते छान असं हलवून घेतलं, एकजीव करून घेतलं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि मग डाळ शिजायला आणि शेवग्याच्या शेंगा शिजायला जेवढं पाणी हवं आहे आणि आपल्याला किती पातळ किती घट्ट अशी डाळ हवी आहे ना, त्या पद्धतीने पाणी टाकायचं. आणि वरतून ही जी कोथिंबीर मी सोडली आणि मग त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. तुम्हाला शेंगांची भाजी जर आवडत असेल, तुमच्याकडे अशाच पद्धतीने करत असतील तर मला <clears throat> sorry नक्की सांगा. आणि ताटात उरलेली जी कोथिंबीर आहे ती मी शेवटला भाजी उकळल्यानंतर टाकते. माझी शेवग्याच्या शेंगांना फोडणी देऊन झालेली आहे. तर आता मी त्या शिजत आहे आणि फायनल कशा होतात ते मी तुम्हाला दाखवते नंतर. पण आता तोपर्यंत मी आता पोळ्या करायला घेते. एका साईडला <clears throat> sorry घसा थोडा खराब आहे. रात्री काय झालं, मी दही खाल्लं त्यामुळे थोडा थोडा घसा <laughs> झालेला आहे. तर आता मी काय करते, तिकडे त्या बाजूला शिफ्ट करते आणि इकडे पोळ्या करायला घेते.
आता ठेवलं, आता ह्या पोळ्या करायला घेते. आणि मेन म्हणजे जो हा कागद आहे, आपल्या तेलाचा जो हा कागद आहे, मी तुम्हाला मगाशी म्हटले की मी हा आता जपून ठेवणार, याच्या पुढे मी काय करते ते तुम्हाला दाखवते म्हणून. प्रत्येक गृहिणी ही करतच असणार आहे, मला माहिती आहे की जी स्मार्ट गृहिणी असते ना आपण म्हणतो ती तर हे नक्कीच करत असणार आहे. तर आता मी दाखवते तुम्हाला मी याचा उपयोग काय करते ते. हे आपण जरी तेल काढून घेतलं ना याच्यामधून तरी पण आहे ना ते थोडंसं तेल असतं त्याला. तर मग मी काय करते, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा असं कोण कोण करतं. ते कापून घेते पूर्ण बाजूने, तिन्ही साईड याच्या कापून घेते. <laughs> आणि ना त्यानंतर काय करते, हे बघा किती तेल असतं ना, खूप म्हणजे खूप तेल असतं बघा, बघू शकता तुम्ही, बघा किती तेल असतं हे. तर मग काय करते, आपला तो पीठ मळायला असलं ना की मग ते पीठ असं त्याच्यामध्ये त्याला पुसून घेते तेल, म्हणजे तेल पण वाया जात नाही आपल्या पिठाला पण. आपण जे एक्स्ट्रा तेल लावून ठेवतो नरम होण्यासाठी त्याचा पण उपयोग होऊन जातो, हो की नाही. पीठ केव्हाचं मळून ठेवलं त्याच्यामुळे खूप पातळ झाले ते. हे बघा तुम्ही बघू शकता किती सारं तेल होतं ना, हे बघा किती माझ्या हाताला पण दिसत असेल तुम्हाला किती सारं तेल होतं. तर होतं की नाही उपयोग सांगा बरं. जे आपण जे दोन चमचे ते नाही एवढं, 2 थेंब म्हणा, म्हणजे पिठाचा जेवढा अंदाज असेल तेवढ्यानुसार आपण तेल लावतोच की नाही. माझी पिशवी कापली आहे ती फेकून देण्यापेक्षा हे अशा पद्धतीने मी पिठाला लावून पीठ अजून छानपैकी नरम वगैरे करून घेते आणि मग त्याच्या पोळ्या लाटायला घेते. स्वयंपाकाला ना जास्त वेळ लागत नाही मला, पटकन होऊन जातो. असतोच ना कितीक लोकांचा स्वयंपाक, अगदी घरामध्ये 2 जण, वेदांत इतका काय, लहान मुलांचं जीवनच कितीक असतं ना, त्याच्यामुळे इतका काय वेळ लागत नाही स्वयंपाकाला. आज सकाळी खरंच ना मूडच नव्हता ब्लॉग बनवायचा, सगळा मूड मिस्टरांनी घालवला होता. पण प्रत्येकच ब्लॉगरचा हा म्हणजे जी आपण म्हणतो ना हाऊस वाईफ आहे आणि ती जी ब्लॉगिंग वगैरे शूट करते ना, तिला प्रत्येकीला हा अनुभव येतच असणार आहे की सगळं घरातल्यांचा मूड सांभाळून, सगळ्यांचा म्हणजे घरातल्यांची सगळी हे सांभाळून त्यांचा मूड कसा आहे काय आहे त्यानुसार आपल्याला ब्लॉगिंगचा शूट करावं लागतं. ॲटलिस्ट नवीन नवीन तरी, नंतर आपल्याला वाटलं की मग आपण सोडतच नाही. मग आता कसं माझं नवीन नवीन आहे ब्लॉगिंगचं आणि कसं घरच्यांच्या थोडंसं अगेन्स्ट असतं, मिस्टरांना तर ह्या गोष्टी मनापासून तर कुठलेच म्हणजे बाकीच्यांचे असतील पण मनापासून कोणाचेच नवरे असे परमिशन देत नाही या गोष्टींना. पण चला बघूया, ट्राय तर करतोय आपण, पुढे काय होतं, हो की नाही. तर बघा आपली भाजी शिजली आहे छानपैकी, अशी तरी पण आलेली आहे. हे बघा ही तरी पण आलेली आहे छान, आणि तरीच्या भाज्या आवडतात घरामध्ये, त्यामुळे मग करतो. आणि मी तुम्हाला म्हटले होते शेवटला ही कोथिंबीर मस्त त्याच्यावरून टाकणार आता.
तर झाली आहे आपली भाजी, रेडी झाली आहे. तर तुमच्याकडे कशी करतात मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आमच्याकडे तर अशीच करतात. मसाल्याची पण असते शेवग्याच्या शेंगा, पण आम्हाला म्हणजे घरामध्ये मुगाच्या डाळीचीच पद्धत पडते, त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया नाही का. तर चला मी आता इथे पोळ्या करायला घेतल्या आहे फ्रेंड्स. पोळ्या करता करता थोड्याशा गप्पा करते. ॲक्च्युली काय आहे ना की मी व्लॉगमध्ये पुढे अजून मी दिवसभरात काय केलं ते सगळं दाखवलं असतं, पण व्लॉग खूप मोठा होऊन जातो, बघायला पण कंटाळा येतो. तर मी याचे दोन पार्ट करणार आहे वाटलं असतं म्हणजे, तर मग सेकंड पार्टमध्ये मी दाखवणार आहे की आता आज वेदांतला शनिवार असल्यामुळे सुट्टी आहे ना, तर मग मी त्याचा अभ्यास तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याचा स्टडी म्हणजे त्याची कर्सू रायटिंग कशी मी त्याची सुधरवली, इम्प्रूव्ह केली. आणि दुसरं म्हणजे त्याचे मी जे टेबल्स आहेत, पाढे आपण म्हणतो मराठीमध्ये, तर ते टेबल्स कसे लर्न करून घेते, त्याच्या काही छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तो पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. तुमच्या मुलांना, मुलीला म्हणजे तुम्हाला अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ असणार आहे तो, तर तो पण व्हिडिओ नक्की बघा. आणि आजची शेवग्यांच्या शेंगांची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.